नमस्कार मित्रांनो, ही आपण 150 अंड्यांची बघा किती मोठी मशीन आहे आणि मजबूत पण आहे, दणकट आहे. 150 अंड्यांची मशीन बनवलेली आहे. 3028 कंट्रोलरमध्ये इथे मिनिमम टेम्परेचर, इथे मिनिमम, इथे मॅक्सिमम टेम्परेचर, कनेक्टर ॲडॅप्टरसहित चांगले ॲडॅप्टर आहे, 6 महिन्याचे गॅरंटीत. हे ह्युमिडिटी मीटर आहे. लाईट जरी गेली तर आपण ह्याच्यामध्ये टेम्परेचर, हे टेम्परेचर आणि हे ह्युमिडिटी बघू शकतो. हे बघा, हे टेम्परेचर इथं किती तेवढंच इथं दाखवल, थोडा 4-5 पॉईंटचा फरक राहील, मायनस पॉईंटचा फरक राहील, जास्त नाही. इथं आपण सुरक्षेसाठी बघण्यासाठी काच लावलेली आहे. 150 अंड्यांचे प्रशस्त मशीन आहे. मशीन किती मोठी आहे बघा आणि मजबूत किती आहे ते पण दाखवतो. हे बघा किती मोठी मशीन आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला 2 बल्ब येतील, हे 2 मग्गे पाण्याचे, हे टेम्परेचर कंट्रोलर. हे बघा लाईट आपोआप 37.2 झाल्यानंतर लाईट आपोआप चालू होणार, 37.7 झाल्यानंतर बल्ब लाईट बंद होणार. हे बघा, आणि 2 फॅन दिलेले आपण. इमर्जन्सी एखादा फॅन बंद जरी पडला तर एकावर आपलं काम चालून जातं. प्रत्येक पार्टची 6 महिने गॅरंटी. <clears throat> Machine बघा किती मोठी आहे आणि दणकट आहे.